तीस तीस भेंडी खाऊन कंटाळा येतो, मग असं वाटतं काहीतरी नवीन करावं, नवीन काहीतरी रेसिपी करावं. आणि मला नेहमी वाटतं नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत घेऊन यावं. हाय, मी स्वाती, Swatisandbhor यूट्यूब चॅनलला अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला छान अशी झटपट होणारी भेंडीची रेसिपी दाखवणार आहे. तर इथे मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून कट करून घेतलेली आहे. तर आपल्याला त्यात मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, एक छोटा चमचा हळद घातलेली आहे, धना पावडर, एक छोटी वाटी बेसन पीठ घालायचं आहे आपल्याला आणि चवीनुसार मीठ. तर आपल्याला हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला अर्ध लिंबू भेंडीवर पिळून घ्यायचं आहे. इथं मी अर्ध लिंबू भेंडीवर पिळून घेते आणि आपल्याला बेसन पीठ छान भेंडीवर चोळून घ्यायचं आहे. सगळ्या ह्याला बेसन पीठ व्यवस्थित लागलं पाहिजे. तर इथे मी भेंडीला पूर्ण बेसन पीठ चोळून घेते आहे आणि पाच ते दहा मिनिटांसाठी आपल्याला साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल छान व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला एक छोटा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे पण छान तेलावर आपल्याला फुलवून घ्यायचे आहेत. जिरे फुलल्यानंतर आपल्याला लसूण घालायचं आहे. लसूण पण छान व्यवस्थित आपल्याला लाल करून घ्यायचा आहे. लसूण लाल झाल्यानंतर आपल्याला एक कांदा मी कट करून घेतलेला आहे. तो कांदा घालून छान परतून घ्यायचा आहे तेलावर, असा अजिबात कच्चा ठेवायचा नाही. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे कसं दाताखाली टसटस लागणार नाही. आणि कांदा परतण्यासाठी थोडंसं मीठ घातलं तर कांदा व्यवस्थित परतला जातो. तर कांदा परतल्यानंतर आपल्याला घालायची आहे भेंडी. भेंडी पण छान आपल्याला कांद्यावर परतून घ्यायची आहे. तर इथे मी भेंडी परतून घेते. भेंडी परत कांद्यावर भेंडी व्यवस्थित परतून घ्यायची आहे आपल्याला. कांदा जेणेकरून भेंडीला व्यवस्थित तेल आणि कांदा व्यवस्थित भेंडीला लागला गेला पाहिजे. तर इथं मी पाहू शकता तुम्ही व्यवस्थित भेंडी परतून घेतलेली आहे आणि झाकण ठेवून आपल्याला भेंडी शिजवून घ्यायची आहे. तर आधीमध्ये भेंडी हलवत राहायचं आहे, ते काय मी तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, पण तुम्ही आधीमध्ये भेंडी हलवत राहा. तर आपली भेंडी शिजलेली आहे. भेंडी शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. तर इथे भेंडी छान मस्त असा रंग पण बघा किती सुंदर दिसतोय. तर भेंडीची भाजी आपली झालेली आहे. छान वरतून कट करून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. इथे मी एका प्लेटमध्ये भेंडी काढून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वाती या सांडभोर यूट्यूब चॅनल आधी सबस्क्राईब तर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.